जी आर पोलिसांना घे.
का आले? घेऊन यायचा जी आर.
जा घे, तू घे, तू घे, जा.
मी घेईन, तू घेऊन ये. तू मला कोणाला उठवायला?
तू घे जा. तू घे, चल.
तू कोणाला उठवायला मला?
ए, ए, चल पुढे.
ए, मला उठवायला कशाला आले? मी करतो ना.
माहिती बोललो.
काय प्रेमाने बोलले तुम्ही? मला लेखी द्यायचं ना, तुमच्यामध्ये हिंमत आहे तर.
तू बसता कसं रे?
अरे मग लेखी दिलं मी.
तो पोलिसांना घे ना लेखी.
तुम्ही मला उठवताना लेखी घेऊन या ना.
पोलीस पोलिसांमध्ये घेऊन ये लेखी. तो काय बसला
काय मी दिलंय पत्र पोलीस स्टेशनला. तुमच्या माणसं यांनी फोटो काढलेला आहे.
ते रे?
तुम्ही उठवलंच कसं मला? हा तुमचा अधिकार काय मला उठवायचा?
दोनशे मीटर तू लांब बसतो त्याच्यावर.
अरे दाखवा ना मला जी आर. मग तुम्ही द्यायचं ना आणून.
पोलीस
उठवायला तुम्ही का आले मला? उ- तुम्ही मला उठवायला का आले?
तिथं पोलिस पोलीस मधून घे.
अरे तुम्ही मला उठवायला का आले?
पोलीस तुम्ही जाऊन घे.
तुम्ही मला उठवायला का आले?
जी आर पोलिसांना घे.
घेऊन यायचा जी आर.
जा घे, तू घे, तू घे, जा.
मी घेईन, तू घेऊन ये. तू मला कोणाला उठवायला?
तू घे जा. तू घे, चल.
तू कोणाला उठवायला मला?
ए, ए, चल पुढे.
ए,
चल पुढे.
मी सारथी महाराष्ट्र राज्य
व्हिडिओ कर, व्हिडिओ
हा, चल चल पुढे.
प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय
कर तू.
चल पुढे.
बोलणार? मी आंदोलक नाही.
चल, तुझ्याकडे आयडी आहे का? तुझ्याकडे आयडी आहे का?
हाय
कोण आहे Tu?
हा, I T I
ID दाखव आयडी.
चल पुढे.
I T I.
चल जा.
मी आंदोलनाला
नाही जाणार,
चल तिकडे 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 पोलिसांना घे जा.
बसलेलो नाही.
नाही जाणार,
आंदोलनाला बसलेलो नाही.
जी आर घे.
नाही जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही.
जी आर घे. लांब घे. जा घे.